भगूर येथील वेताळबाबा रोडवर भगूर नगरपालिकेकडून पाईपलाईन दुरुस्तीसाठी खोदण्यात आलेल्या खड्ड्यांमध्ये पडून एका चौवेचाळीस वर्षीय तरुणाचा जागीच मृत्यू झाला असून नागरिकांनी संताप व्यक्त केलाय. तर पोलिसांनी आकस्मिक मृत्यू नोंद केली आहे. शनिवार चोवीस ऑगस्ट रोजी वेताळबाबा रोडवरील तुळसा लॉन्सजवळ पाण्याची पाईपलाईन गळत असल्यानं सकाळी या ठिकाणी दुरुस्तीसाठी खड्डा करण्यात आला होता. मात्र पाईपलाईन दुरुस्त केल्यानंतर देखील हा खड्डा लागलीच बुजवण्यात आला नव्हता. काल सायंकाळी साडेसात वाजेच्या सुमारास पाऊस सुरू असताना कामानिमित्त मयत अमित रामदास गाढवे वय चौवेचाळीस बाहेरून आपल्या मोटरसायकलनं घरी येत असताना या रस्त्यावर असलेल्या खड्ड्याचा अंदाज न आल्यानं खोदलेल्या खड्ड्यात मोटरसायकलसह जोरात पडले. डोक्यावर हेल्मेट असताना सुद्धा त्या रस्त्याचा मार लागल्याने बेशुद्ध अवस्थेत स्थानिक नागरिकांनी दवाखान्यात नेलं असता मृत घोषित करण्यात आलं. दरम्यान अमित रामदास गाढवे हा आपल्या कुटुंबाचा प्रमुख आधार होता. नाशिकच्या गोळे कॉलनी येथील औषधांच्या दुकानात तो कामाला होता. त्या आई वडील, पत्नी व मुली तीन मुली असा परिवार आहे. सदर घटनेचा व्हिडिओ जवळील एका सोसायटीमधील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालाय. घटनेनंतर या सीसीटीव्हीचे फुटेज सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात नागरिकांनी प्रसारित केलेत. या प्रकरणी भगूर येथील नागरिकांनी या घटनेस जबाबदार असणाऱ्या नगरपालिकेच्या अधिकारी व कर्मचाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी केली आहे. या प्रकरणी देवळाली कॅम्प पोलीस अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. दरम्यान या घटनेचा नागरिकांनी निषेध व्यक्त करत भगूर नगरपालिका प्रशासनावर गुन्हा दाखल करण्याची मागणी जनसेवक कैलास भोर, प्रसाद आडके, शामराव ढगे, काकासाहेब देशमुख, निवेश हासे, राजेंद्र मांडे, गणेश हासे, श्याम देशमुख यांनी सोशल मीडियाद्वारे केली आहे. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी विलास डी भालेराव, भगूर.